नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आज माझ्यासोबत हा कंद बघताय, खोडवा प्लॉट आहे हा आणि साधारणतः अकरा एकर यांच्याकडे आणखी प्लॉट शिल्लक आहे. तर हे आपले शेतकरी मित्र आहे अभिजित नानासाहेब घुले, रांजणी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी. आणखी खोडवा प्लॉट आहे. दाखवण्याचं विशेष कारण म्हणजे आपण जर कधी बघितला तर नवा आणि जुना माल सारखाच आहे. आपण जर कधी सारखं बघितलं, आता हे जुनाही माल इथं आहे आणि नवाही माल आपण माझ्यासोबत बघू शकता. कंद आता हा जबरदस्त इथं प्लॉट डेव्हलप झालेला आहे. साधारणतः नवा आणि जुना माल सारखाच होणार आहे. प्लॉट डेव्हलप करताना अतिशय सुंदर काळजी घेतलेली आहे. अहिल्यानगर मधील जे रांजणी गाव, इथं हे कोरे प्लॉट आहे, म्हणजे आणखी नवीन क्षेत्र असल्यामुळे इथं जास्त कंदकूज वगैरे त्यांच्या प्लॉटवर नाही. आता त्यांना भरपूर व्यापारी अं, जे आहे ते चांगल्या रेटमध्ये माल मागून गेले. अभिजित भाऊंचं नियोजनही जबरदस्त असतं, कारण की मागे त्यांचं बीबीसी न्यूजलाही त्यांची बातमी होती. आणि प्लॉट किती सुंदररित्या डेव्हलप झालेला आहे, आपण जर का जोडून बघितलं तर नवा मालालाही आता कापड येते. भरपूरसे शेतकरी म्हणत होते की कापड कधी येणार आहे. आता हा जुना माल आहे आणि नवा माल आहे आपण बघितलं तर यालाही इथं आता आवरण चालू होते. याला जर कधी लवकर आवरण आणायचं असेल तर आपण पोटॅशियम सोनेटही जर दिलं त्यालाही आवरण येतं. आणि साईज फुगवण्यासाठी आपण याला एखादा डोस जर कधी आता याला सम्राट दिला तर ही कांडीही लांबते. मातीचं नियोजन उत्कृष्ट लागतं. जर कधी खोडा प्लॉट करायचा तर तुम्हाला कमीत कमी पाच ते सहा वेळेस मातीची भर देणं गरजेचे असते. अकरा एकर त्यांचा खोडा प्लॉट हे अतिशय सुंदर नियोजन आहे आणि प्लॉटही कुठेही डॅमेज नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी हा प्लॉट पाहायचा असेल तर तुम्ही नक्की अभिजित भाऊचा आम्ही नंबर देणार आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडून तुम्हाला व्हॉट्सअपवरती फोटो वगैरे टाकतील किंवा काही व्हिडिओही टाकतील. तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.